नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी आपला Yogiraj Deshmukh, महाराष्ट्र सैनिक. आज आपल्याला सांगू इच्छितो की हा जो रस्ता आपण बघत असतात कल्यान मुरबाड रोड आहे आणि हो जो रस्ता आहे तो मुख्य रस्ता आहे जो आपल्या शहराला जोडतो, कल्याण, उल्हासनगर, ठाणे, मुंबई. आणि ही जी आज आपण ब्रिजची परिस्थिती बघू शकता, हे बघा ब्रिज बघा, आपण ब्रिज बघा, अरे ही जी ब्रिजची परिस्थिती बघा, दोन्ही साईडनी बघा, उभी दिखा. अरे ही ब्रिजची परिस्थिती बघा. या ब्रिज इतका घातक ठरला आहे लोकांच्या जीवनासाठी. आज दोन महिने झाले ही ब्रिजची वरती आज महापूर आलता, त्यावेळेस दोन्ही साईडचे जे असतात डिवायडर ते सगळे उखडून गेलेत. पण इथले जे प्रशासन आहे, काही नालायक प्रशासन आहेत, अधिकारी, त्यांना यांचं काय देणं घेणं नाही. कुणाचा जीव जाऊ, कुणा मृत्युमुखी पडू, कुणाचा अपघात होऊन एखादा परिवार या नदीत पात्रात जाऊन ते खलास होऊ शकतं. पण इथले जे प्रशासन आहेत त्यांना काय देणं घेणं नाही. तरी माझी त्यांना नम्र विनंती, आज तुम्ही हा ब्रिज बघू शकता, दोन्ही साईडने पूर्ण उखडलेला आहे. आज रात्री अपरात्री कुठे मोठी घटना होऊ शकते, बघू शकता. या पुढे दाखवा, या तुम्ही बघा, बघा ही नदीचं पात्र बघा, किती मोठे नदीचं पात्र आहे. कमीत चाळीस ते पन्नास वर्ष झाले या ब्रिजला बनून, पण ह्या ब्रिजचं कुणाला काय देणं घेणं नाही. आज बघू शकता कुणाचा जीव जर गेला तर जबाबदार कोण राहतील, कोण राहणार याला जबाबदार? बघू शकता किती मोठा इथं अपघात होऊ शकतो. आज दोन्ही साईडचे डिवायडर तुटून गेलेले आहेत, पण प्रशासनाला काय देणं घेणं नाही. बघा, तरी माझी त्यांना कळकळीची विनंती आहे, इथले आमदार जे असतील, खासदार असतील, थोडी तुला तुम्हाला जर गोरगरीब जनतेची तुम्हाला जीवाची जाणीव असेल तर या लवकरात लवकर तुम्ही ब्रिज बनवा. आमची त्यांना हीच नम्र विनंती आहे, कारण की इथं मोठा अपघात होऊ शकतो. आज यो रस्ता बघा तुम्ही, आज इथनं शाळेतले मुलं जातात, महिला कल्याण मुरबाडून इकडे कल्याणला लोक, कामगार लोक येतात हे ह्यासाठी कामासाठी. पण ही ब्रिजची परिस्थिती बघा, दो बघा किती वेळा बोलायचो आम्ही. आम्हाला स्वतःला लाज वाटायला लागली आहे की आपण कुठल्या ह्याच्यात राहतोय. आज लोकांना हे जे सरकार असो कुणी पण असो, खास करून अधिकाऱ्यांचं काम आहे की बाबा त्यांच्या डोळ्यात आणाय, नजरेत आणायचं की ते अपघात घडू शकतो. पण तहसीलदार, तलाठी, जिल्हाधिकारी यांनी सगळ्यांनी लाजा सोडलेले आहेत असं आम्हाला वाटतं. अरे काय पण घटना होऊ शकते इथं, थोडं तरी भान ठेवा. तुम्ही तर काय मोठ्या ताफ्यासंग फिरता, पण इथला एखादा जीव गेला तर कोण जबाबदार राहणार? या रस्त्याच्या आधारे तुमचं जीवन आहे, बघून घ्या व्यवस्थित. कारण की आपल्याकडं महाराष्ट्र सरकारकडं आणि महाराष्ट्र शासनाकडे पैसा नाही आहे. त्यामुळं माझी समोर इथले जे ग्रामीण भागातील असतील त्या लोकांनी यांना दहा दहा वीस वीस रुपये काढून तुमचा जीव वाचवा, यांना दान करा. आज बघू शकता काय परिस्थिती लावली. अरे का तुम्ही लोकांच्या जीवाशी खेळताय? हं?